मुंबई-अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको करण्यात आलेला आहे. तर सीपीएम कडून हा रास्ता रोको करण्यात येतोय. चारोटी इथं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मुंबई-अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सीपीएमनं रास्ता रोको आंदोलन केलंय. या महामार्गाची दुर्दशा झालेली आहे आणि महामार्गाची दुरवस्था, कामगार विरोधी चार श्रम संहिता रद्द करा, तसंच विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्या, या सर्व कामगारांना सव्वीस हजार रुपये किमान वेतन लागू करा आणि दहा हजार रुपये पेन्शन सुद्धा लागू करा, अशी विविध मागणी सुद्धा करण्यात येते सीपीएम कडून.
चार श्रम रद्द करा, कामगार विरोधी चार श्रम संहिता रद्द करा, सर्वांना मासिक पेन्शन दहा हजार लागू करा, केलीच पाहिजे.
छात्रा करे पुकार, इनकलाब जिंदाबाद। छात्रा करे पुकार, इनकलाब जिंदाबाद। India का मजदूर करे पुकार, इनकलाब जिंदाबाद।